वरोरा तालुका येथील ग्रामपंचायत चिनोरा गावामध्ये आगीत दोन घरं जळून खाक. 2/6/2025 रोजी 3 वाजेच्या दरम्यान अचानक राकेश रामलाल रौतेल यांच्या राहत्या घरी आग लागली असून कपडे, भांडे, खाण्याचं सामान इत्यादी वस्तू सामान आदींना आग लागून 1 लाखाचं नुकसान झालं. त्याचप्रमाणे दिलीप कन्हैया कटवते यांच्या सुद्धा घरातील आग लागून 50,000 रुपयांचं नुकसान झालं. हे सर्व होत असताना गावातील लोकांनी पाणी टाकून आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर लगेच वरोरा पोलीस आणि नगर परिषद वरोराची अग्निशमक गाडी येऊन संपूर्ण घरातील आग विझवण्यात आली. यावेळी श्री अरुण परचाके सरपंच, सौ वंदना ढेगळे उपसरपंच, सौ ज्योती गायकवाड सदस्य, श्री निलेश डोंगरकर सदस्य, सौ छाया कोल्हेकर सदस्य, श्री मधुकर कोडापे सदस्य, सौ अनिता बोथले सदस्य, सौ रेखा असुटकर सदस्य. सदर ग्रामपंचायत पदाधिकारी आणि सदस्यांनी आर्थिक मदत करून जेवणाचं सामान देण्यात आलं आहे.